एक गोष्ट मला कळली की आपल्याला जर ह्या जगात तग धरायचं असेल तर मराठीवरती प्रेम असणं एक गोष्ट आहे, पण इंग्लिशचं ज्ञान नसणं ही वेगळी गोष्ट आहे. मराठीवरती प्रेम आहे म्हणून इंग्लिशचं ज्ञान नसणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. ह्या जगामध्ये जर तुम्हाला जगायचं असेल तर भारतामध्ये आज, भारतामध्येच कशाला, जगात कुठेही गेलात तरी इंग्लिशचं ज्ञान असणं हे फार इम्पॉर्टंट आहे.
जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. मी भारतीय भूदलातून सेवानिवृत्त आहे आणि आज आपल्या समोर जी व्यक्ती आहे त्यांचं नाव आहे ब्रिगेडियर व्ही आर नेवरेकर. एक अप्रतिम असं व्यक्तिमत्व. आजपासून तेवीस वर्षापूर्वी यांच्या बरोबर मला नोकरी करण्याचा योग आला. साहेब मोठे अधिकारी आणि मी एक जवान होतो, पण यांच्याजवळ राहत असताना माणूस कसं बनायचं हे यांनी मला शिकवलं. असं व्यक्तिमत्व यांच्या जवळ आलेलं आहे आणि यांच्याकडून नवीन पिढीला एक चांगला संदेश मिळू शकतो हे मी जाणलं, म्हणूनच आज यांच्या जवळ येऊन नवीन पिढीला एक चांगला संदेश हे देणार आहेत. सर्वांनी यांचा संदेश ऐकायचा आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला एक प्रश्न असा विचारायचा आहे साहेब, जवळजवळ पस्तीस वर्ष इंडियन आर्मीमध्ये तुम्ही सेवा केली. ही सेवा करताना मी आता तुम्हाला डायरेक्ट इंडियन आर्मी बद्दलच माहिती विचारणार आहे, कारण आजच्या लोकांना इंडियन आर्मी बद्दल उत्सुकता आहे, त्याबद्दलच मी तुम्हाला प्रश्न विचारणार. तुम्हाला आर्मीमध्ये ऑफिसर बनण्याची ऊर्जा कुठून मिळाली साहेब?
हे लहानपणापासून जेव्हा तुम्ही युद्धकथा ऐकता किंवा मोठमोठ्या थोरांच्या कहाण्या ऐकता तेव्हा एक एक आतमध्ये एक अशी इच्छा निर्माण होते की तुम्ही असंच देशासाठी काहीतरी करावं.
हम्म. बरोबर.
तिथून ती इच्छा चालू झाली आणि काही ना काही वाचनात, काही ना काही इतिहासात, काही ना काही असं येत गेलं आणि मग ती इच्छा बळकट होत गेली आणि तिथून असं वाटलं की कुठेतरी ह्या क्षेत्रात जावं आणि काहीतरी आपलं काम दाखवावं, म्हणून ती झाली, ती ऊर्जा तशी आली आणि तशी ती बाहेरही पडली.
हम्म. बरोबर. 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 मग पहिल्यापासून तुमचं इंग्लिश शिकण्या इंग्लिश मिडियमलाच होता का तुम्ही?
नाही, माझं पूर्ण शिक्षण मराठी मीडियममधून झालेलं आहे.
पूर्ण शिक्षण?
कंप्लीट शिक्षण माझं मराठी मीडियममधून. आमच्या वेळी अकरावी इयत्ता एस एस सी होती, दहावी नव्हती. आता जसं दहा प्लस दोन तसं नव्हतं, आमच्याकडे अकरा प्लस चार असं होतं.
बरोबर. बरोबर.
आणि अकरावीपर्यंत माझं शिक्षण पूर्णपणे मराठीतून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक गोष्ट मला कळली की आपल्याला जर ह्या जगात तग धरायचं असेल तर मराठीवरती प्रेम असणं एक गोष्ट आहे, पण इंग्लिशचं ज्ञान नसणं ही वेगळी गोष्ट आहे. मराठीवरती प्रेम आहे म्हणून इंग्लिशचं ज्ञान नसणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. ह्या जगामध्ये जर तुम्हाला जगायचं असेल तर भारतामध्ये आज, भारतामध्येच कशाला, जगात कुठेही गेलात तरी इंग्लिशचं ज्ञान असणं हे फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे तो मी विचार केला आणि त्याच्याप्रमाणे मग मी माझं वाचन, माझं बोलणं, माझं माझा मित्रपरिवार, माझे सगळे संगती ह्या अशा प्रकारे बदलल्या किंवा सुरू केल्या की मला इंग्लिशमध्ये थोडंसं प्रावीण्य मिळत राहील.
बरोबर.
आणि आज मी इंग्लिशचा गाढा पंडित जरी नसलो तरी इंग्लिशमध्ये मी प्रतिष्ठित लोकांशी इंग्रजी बोलू शकतो, इतकं माझं इंग्लिश नक्कीच ठीक.
अहो, इंडियन आर्मीमध्ये पस्तीस वर्ष सेवा करून ब्रिगेडियर या रँकवरून सेवानिवृत्त आहे, म्हणजे इंग्लिश बोलणे स्वाभाविक तुमच्यासाठी नॉर्मल आहे, हे मला पण माहित आहे. पण त्याचबरोबर मला एक विचारायचं आहे, इंडियन आर्मीमध्ये जाण्यासाठी जे पाच एस एस बी होता त्याच्यासाठी तुमची काय तुम्ही हे केलं साहेब, कशा पद्धतीने तुम्ही अटेंड केलं ते एस एस बी?
एस एस बीचा जो जी तयारी आहे
हा
ती इतर कुठच्याही कार्यक्षेत्रातल्या तयारीपेक्षा संपूर्णपणे वेगळी आहे.
बरोबर.
कारण तुम्ही कुठचीही दुसरी कुठचीही स्पर्धा परीक्षा घ्या किंवा अगदी तुमच्या नॉर्मल अकॅडमिक ज्या शैक्षणिक परीक्षा असतात त्या घ्या, त्याच्यात आपण काय करतो की परीक्षेच्या आदल्या दिवशी पर्यंत जे काय आम्ही घोकंपट्टी करतो ती दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन असं डोकं त्या पेपरमध्ये हलवले आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क क कमावले की आम्ही ती स्पर्धा परीक्षा उत उत्तम मार्काने पास होतो.
बरोबर.
एस एस बीमध्ये तसं चालत नाही. एस एस बीमध्ये तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये जी काय माहिती आहे, तुमच्या अगदी लहानपणापासून तुम्ही काय काय व्हॅल्यूज शिकत गेलात ह्या जगामधून, त्या व्हॅल्यूज आम्ही टेस्ट करतो.
बरोबर. बरोबर.
आणि त्या व्हॅल्यूज जर तुमच्या चांगल्या असतील, तुमचं जर अपब्रिंगिंग चांगलं असेल, तुमची जर वर वर्तणूक चांगली असेल तर तुम्हाला एस एस बीमध्ये चान्स मिळतो
बरोबर.
पास होण्याचा. तुम्ही घोकंपट्टी करून काही उपयोग नसतो. त्याच्यामुळे एस एस बीची तयारी जी आहे ती तुमचं सी डी एस पास झाल्यावरती किंवा एन डी एची एंट्रन्स एक्झाम पास झाल्यावरती अशी करायची नसते. ही पाच दहा वर्ष आधीपासून तुम्ही चालू करायला पाहिजे असते. चालू कर करायला पाहिजे म्हणजे कसं की तुमची ती तयारी होतच असते.
पण ती जराशी कॉन्सन्ट्रेट करायला, फोकस करायला लागतो. जर तुम्ही एक पाच सात वर्ष आधी विचार केला तर तुम्ही त्या गोष्टीत फोकस होता आणि मग ती पास होणं काय अगदी सोपी गोष्ट आहे. एस एस बी पास होणं हे जगातील सगळ्यात सोपी गोष्ट आहे.
हे आता ऍक्च्युली तुमच्यासाठी आहे, पण काही ग्रामीण भागातली मुलं इंग्लिश बोलता येत नाही, मग फ्लुएंट इंग्लिश बोलणाऱ्या माणसांनाच एस एस बी करावी का? ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे साहेब?
नाही, फ्लुएंट बोलणाऱ्या माणसाने इंग्लिश एस एस बी नाही करावी.
हम्म.
एस एस बी ज्याला करायची आहे त्यांनी आपलं इंग्लिश फ्लुएंट करावं.
हा, क्या बात है, क्या बात है. बरोबर बरोबर.
आज आज तुमचे कुस्तीमध्ये काय असतात ते नाही, कुस्तीमध्ये जे श्रेष्ठ प्रवीण असतात त्यांना काय म्हणतात?
डाव. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी. आज महाराष्ट्र केसरीमध्ये जो कुस्ती खेळतो तो काय तगडा आहे म्हणून कुस्ती खेळत नाही, त्याला कुस्ती खेळायची असते म्हणून तो तगडा होतो ना.
बरोबर. येस येस, ऑब्विसली, शंभर टक्के साहेब.
तसंच तुम्हाला एस एस बी करायची असेल तर तुम्हाला इंग्रजीमध्ये स्वतः प्रावीण्य घ्यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी काहीही क्लासेस करायची गरज नाही, काहीही कोणाला हे तुम्ही फक्त वाचन आणि बोलणं या दोन गोष्टी जर केल्या,
हा. वाचन आणि बोलणं नुसतं.
वाचन आणि बोलणं हे सतत जर एक वर्ष केलं तर तुमचं इंग्रजी ऑटोमॅटिकली
बर. फ्लुएंट होऊन जाणार.
एकदम फ्लुएंट होऊन जाणार.
क्या बात है, क्या बात है.
आज महाराष्ट्रातली नाही नाही तर एस एस बीमध्ये तुम्हाला सांगतो, म्हणजे आर्मीच्या कोर्सेसमध्ये साधारण दहा ते पंधरा टक्के लोक महाराष्ट्रातली आहेत.
बरोबर.
म्हणजे व महिन वर्षाला जर हजार ऑफिसर्स पास आऊट होत असतील तर समजा दीडशे लोक महाराष्ट्रातली आहेत.
हम्म. क्या बात है,
आणि ती दीडशे लोकं जी आहेत ती मुंबई पुण्यातली नाही आहेत, ती खेड्यापाड्यातली आहेत. ती कोल्हापूरची आहेत, ती साताऱ्याची आहे, ती कराडची आहे, ती गडहिंग्लजची आहेत, ती त्या बाजूला गेला तर नगरची आहेत, तिथे अकोल्याची आहेत, नागपूरची आहेत, चंद्रपूरची आहेत.
क्या बात है, क्या बात है.
हे काय सगळे कॉन्व्हेंट एज्युकेटेड नाही आहेत, पण ते बोलायला शिकले, वाचायला शिकले आणि त्यातून त्यांनी स्वतःचं इंग्रजीवरती प्रभुत्व मिळव मिळवत गेले आणि झालं ते पास. आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा अकॅडमी जॉईन करता तेव्हा तुम्हाला आर्मीसुद्धा इंग्रजी शिकवते.
बरोबर बरोबर.
मग तुम्ही आर्मीमध्ये तुम्हाला दुसरी भाषा नसते, तुम्ही जवानांशी हिंदीत बोलता पण ऑफिसर्सशी इंग्लिशच बोलायला लागतं.
हो, बरोबर. बरोबर.
तुमची कुठचीही प्रेझेंटेशन्स असतात ते इंग्लिशमध्ये असतात. म्हणजे हे मी काही घाबरण्यासाठी सांगत नाही आहे, पण ते ऑटोमॅटिक मग तुमच्या अंगवळणी पडतं. म्हणजे आज अशी परिस्थिती आलेली आहे की माझं पहिले अकरा वर्ष शिक्षण जरी मराठीत झालेलं असलं तरी आज मला संपूर्णपणे मराठीत जर इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर मला मधून मधून थोडेसे इंग्रजी शब्द टाकायलाच लागतात, कारण कारण काही तुम्ही जेव्हा वाचन आणि बोलणं, जेव्हा तुमचं वाचन एस्पेशली जेव्हा तुमचं इंग्रजीमध्ये असतं तेव्हा तुमचा विचार पण इंग्रजीमध्येच होतो.
पडतं, बरोबर. हं. क्या बात है. बरोबर बरोबर.
जेव्हा तुमचं वाचन मराठीमध्ये असतं आणि तुम्हाला इंग्लिशमध्ये ते एक्सप्लेन करायचं असतं तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा ते डोक्यामध्ये मराठीतून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला लागतं आणि त्याच्यानंतर मग ते तुम्ही बोलता.
क्या बात है.
म्हणजे ह्याच्यामध्ये जो वेळ लागतो त्याची त्याला म्हणतात फ्लुएन्सी.
बरोबर. बरोबर.
ह्या भाषांतर करण्यात जो वेळ फुकट जातो त्याच्याने फ्लुएन्सी कमी होते.
हम्म. बरोबर बरोबर.
समजलं ना?
हा हा हा.
फ्लुएन्सी म्हणजे काय? जो विचार आला तो पट करून बोलून दाखवला. मग माझ्या मनात विचार येतो मराठीत, मग त्याचं मी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करतो आणि इंग्रजीत बोलतो.
बरोबर
त्याच्यात तो विचार, त्याच्यात तो वेळ फुकट जातो.
बरोबर बरोबर
म्हणून माझी फ्रि फ्रिक्वेन्सी फ्लुएन्सी कमी होते.
बरोबर.
समजलं ना?
हम्म.
तर तो जेव्हा मी वाचन, माझं विचारांचं वाचन हे इंग्रजी असतं तेव्हा ते पटकन इंग्रजीतच माझ्या डोक्यात येतं आणि ते तुम्हाला मी इंग्रजीत बोलून दाखवतो.
हा हा हा. म्हणजे इंग्लिशसाठी वेगळं काय असं क्लासेस करणं वगैरे असं काही नाही.
का अजिबात गरज नसते. क्लासेस ज्याला ती आहे सुविधा, ज्याच्याकडे पैसे आहेत त्यांनी करावे.
बरोबर आहे.
काही जेन्युइन क्लासेस आहेत, ते न करावे असं मी म्हणा म्हणणार नाही, पण ते नाही म्हणून मला इंग्रजी येणार नाही ह्याच्यात काय अर्थ नाही.
बरोबर बरोबर आहे, बरोबर. म्हणजे मला एक सांगा, हे करत असताना की तुम्हाला जर एस एस बी क्रॅक करायची असेल किंवा एस एस बी बद्दल तुम्हाला एक वेगवेगळं नॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही आता एस एस बी साठी गेली चौतीस पस्तीस वर्षाला हे प्रिपरेशन करताय आणि तुम्ही मला वाटतं तीन वर्ष सेंटरमध्ये मुलांना स्पेशल एस एस बीचं इंटरव्ह्यू घेण्याचं कार्य तुम्ही केलेलं आहे. असं करत असताना तुम्हाला ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि शहरातला विद्यार्थी यांच्यात फरक जाणवला का साहेब, हे करत असताना तुम्ही?
काय आहे की आमच्या एस एस बीमध्ये जी सिलेक्शनची पद्धत आहे
हा,
त्याच्यात आम्ही व्यक्तिमत्व बघतो
बरोबर. व्यक्तिमत्व.
आणि व्यक्तिमत्व जे आहे ते ग्रामीण आणि शहरी माणसाचं वेगळं नसतं.
बरोबर.
त्यांचे कदाचित आचारविचार वेगळी असेल, राहणीमान वेगळी असेल, काही क करणे काही काही त्यांचं ज्ञान वेगळं असेल, काही गोष्टी शहरी माणसाला माहिती असतात त्या गावातल्याला माहिती नसतील, काही गावातल्या माणसाला माहिती असते ते शहरी माणसाला माहिती.
बरोबर. बरोबर. ब-
पण त्याचे जे व्यक्तिमत्व झालेलं असतं, त्याची जी विचार करण्याची पद्धत झालेली असते, त्याची जी निस्वार्थ बुद्धी झालेली असते, त्याच्यावरती तुमच्या शहरी असण्याचा किंवा ग्रामीण असण्याचा काहीच फरक पडत नाही.
बरोबर.
आम्ही बघतो की माणूस निस्वार्थी असेल तर तो आमच्यासाठी हवा आहे.
क्या बात, निस्वार्थी.
हो, कारण काय आहे की माझं अल्टिमेट काम काय आहे आर्मीमध्ये?
हम्म.
अल्टिमेट देशासाठी मरायचं.
हो.
मग मरण्यासाठी आम्ही आर्मीत जात नाही, पण मरायला आम्ही तयार असतो.
तयार असतो.
किती पगार मिळतो तुम्हाला? जवान असाल तर तुम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये, ऑफिसर असाल तर लाखभर रुपये. एवढ्या पगारात तुमच्या आईला विचारा जरा की बाबा तुमच्या मुलाला मला मारायचं आहे, मी तुला पाच करोड देतो, ती सोडेल का? नाही सोडेल.
नाही सोडणार.
पण एक लाख पगारावरती मी का जातो? कारण एक निस्वार्थ काम करायची माझी बुद्धी असते.
क्या बात है, क्या बात है साहेब.
तसा एक निस्वार्थी माणूस आम्हाला हवा असतो आणि तो निस्वार्थी माणूस प्रत्येकामध्ये आहे,
बरोबर आहे. बरोबर.
नाही आहे असं नाही आहे.
बरोबर.
आपल्यापैकी प्रत्येकजण आई बनतो, प्रत्येकजण बाप बनतो आणि आपण आपल्या मुलासाठी निस्वार्थी असतो की नसतो?
बरोबर.
स्वार्थासाठी करतो का त्याच्यासाठी काही?
नाही नाही.
निस्वार्थी असतो. तो निस्वार्थीपणा बाहेर काढण्याचं काम जे आहे ते माझं ब्रिंगिंग अप जे आहे माझं लहानपणापासूनचं ते करत असतं.
बरोबर आहे. मग आता मलाही सांगा, चौतीस पस्तीस वर्ष तुमचा इंडियन आर्मीचा अनुभव आहे. तुम्ही एस एस बी मध्ये स्वतः एस एस बी तुम्ही घेतलेले आहे, स्वतः एस एस बी ऑफिसर तुम्ही राहिलेला आहे, मी स्वतः बघितलेलं आहे डोळ्यानं माझ्या. मला एक सांगा, तुम्ही एखाद्या मुलाला एस एस बीला आल्यानंतर पहिल्या दिवशी भेटीमध्ये तुम्हाला कळतं का तो मुलगा हे ऍक्टिव्ह मुलगा आहे असं तुम्हाला बघितल्या बघितल्या लगेच समजतं का? तुमच्या डो- डोक्यात येतं का ते? एखाद्या मुला ग्रुप बघता तुम्ही त्यानंतर?
हो असं म्हणणं पूर्णपणे बरोबर होणार नाही, कारण एस एस पीची जी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये कसं असतं की तीन ॲसेसर्स असतात
हम्म. हम्म. तीन.
आणि त्या तीन ॲसेसर्सची बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
बरोबर.
म्हणजे समजा तुम्ही माझ्यासमोर उभे आहात तर मला तुमचं तोंड दिसतंय, ह्याला माझं एक समोरच्या बाजूला उभा आहे तर त्याला तुमचा कान दिसतोय, पण म्हणजे तुम्हाला तोंड नाही आहे असं नाही आहे.
कान दिसतोय. बरोबर.
त्याला उजवा कान दिसतोय म्हणजे तुम्हाला त्याचा डावा कान नाही आहे असं नाही आहे.
डावा कान आहे.
तेव्हा तो उजवा कान बघणारा एक, तोंड बघणारा एक, डावा कान बघणारा एक, अशी तीन माणसं बघून आम्ही त्यांची एक अशी इमेज काढतो की बाबा हा आहे, हा माणूस आहे ज्याला हे तोंड पण आहे, याला हे नाक पण आहे, याला डोळे पण आहेत, कान पण आहे, डोकं पण आहे, सगळंच आहे, असा माणूस आम्हाला हवा आहे.
कान. बरोबर.
तर कदाचित मी जेव्हा एकटा बघतो तेव्हा मी एक मनात विचार जरूर आणू शकतो, कारण मलाही माहिती आहे, मी जरी पुढून बघितलेलं असलं तर याला कान आहेत हे मला माहिती आहे.
बरोबर. बरोबर.
तर मी असा एक वीस टक्के विचार करू शकतो की हां हे मटेरियल आहे किंवा हे मटेरियल नाही.
नाही.
पण मी जर तुम्हाला सांगितलं की मी शंभर टक्के अगदी आत्ताच तुम्हाला असं स्टॅम्प लिहून देतो की तुम्ही होणार नाही किंवा तुम्ही होणार, तर ते ह्या जगामध्ये कुठच्याही माणसाला ते शक्य नाही.
हं. हां. फार मोठी गोष्ट बोलत आहे साहेब, हे ऐकणं मुलांनी गरजेचं आहे. बरोबर आहे साहेब, बरोबर आहे. मला एक सांगा, आजच्या मुलाने ऑफिसर बनण्यासाठी डेली रुटीन काय केलं पाहिजे साहेब? डेली रुटीन काय केलं पाहिजे ऑफिसर बनण्यासाठी?
ऑफिसर बनण्यासाठी पहिल्यांदी तर त्यांनी एक मनात ध्यास घेतला पाहिजे की मला बनायचं आहे
बरोबर. येस सर.
आणि बनायचं आहे त्याच्यासाठी कष्ट घेतले पाहिजे.
बरोबर साहेब.
त्याच्यासाठी मी काय काय करायला हवं, काय काय माहिती मला हवी
हम्म. हम्म.
आणि ह्या क्षेत्रामध्ये तयारी करण्यासाठी मी काय काय करायला हवं.
बरोबर.
म्हणजे मला बारावी जेव्हा पास व्हायचं होतं तेव्हा मी सकाळ दुपार संध्याकाळ भूगोलाचं पुस्तक वाचलं, इतिहासाचं पुस्तक वाचलं, फिजिक्सचं पुस्तक वाचलं. तसा इथे आम्हाला काहीही उपयोग नाही.
बरोबर.
इथे आम्हाला आमचं व्यक्तिमत्व सुधरवायचं.
बरोबर आहे.
मग काय करायचं तर ते व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी काही एक उपाय आहेत. ते उपाय जर त्यांनी केले तर त्याचं व्यक्तिमत्व ऑटोमॅटिकली ते सुधरत जातं. आणि ते उपाय अगदी साधे आहेत.
बरोबर.
एक, त्यांनी खरं बोलावं,
बरोबर.
म्हणजे मनात असा ध्यास धरावा की मी खोटं बोलणार नाही. कारण खोटं बोलून फायदा नाही होत असं मी म्हणत नाही, पण तुटपुंजा फायदा होतो.
बरोबर.
तुम्ही जर विचार केलात आजपर्यंत की मी खोटं बोललो आणि त्याचा मला फायदा काय झाला, ठीक आहे वडील बोलले नसतील, नाहीतर वडिलांनी कदाचित दोन मुस्कटात मारल्या असत्या, त्या कदाचित कधी मारल्या नसतील, आई बोलली असती ते बोललं नसेल, किंवा तुमचे शिक्षक काहीतरी. पण तुम्ही खोटं बोललात ही सल तुमच्या मनात आयुष्यभर राहणार.
क्या बात है, क्या बात है.
तर एक तर ते करू नका. दुसरं, सगळे रूल पाळा.
बरोबर.
रूल कोण बनवतो? एक रूल बनवतो सरकार, की बाबा सिग्नल लाल आहे तर तुम्ही जायचं नाही, किंवा एक साबण विकत घेतलात एक रुपयाचा की त्याच्यावरती पाच पैसे जी एस टी द्यायचं, हे रूल सरकार बनवतं.
सरकार. हम्म.
तो जर तुम्ही नाही दिलात तर सरकार तुम्हाला शिक्षा करतं.
बरोबर.
दुसरे रूल बनवतं तुमचे ऑर्गनायझेशन, की तुमचं एक कॉलेज आहे ते सकाळी नऊ वाजता चालू होतं आणि चार वाजता संपतं, ही ऑर्गनायझेशन आहे. किंवा तुम्ही स्टेट बँकेत कामाला आहात तर तुम्ही उशिरा आलात, तीन दिवस उशिरा आलात तर तुमची एक कॅज्युअल लीव्ह कापली जाते.
बरोबर.
समजलं? तुमची बँक रोज सकाळी दहा वाजता उघडते, चार वाजता बंद होते, त्या वेळात तुम्ही इथे हजर असलं पाहिजे, असे रूल्स बनवतात.
पाहिजे, बरोबर.
तिसरी रूल बनवते सोसायटी.
समाज.
आज मी आता इथे बसलो आहे, ह्या ड्रेसमध्ये बसलो आहे, कदाचित मी झोपणार नाही या ड्रेसमध्ये, झोपताना मी वेगळा ड्रेस घालेन, किंवा मला लग्नाला जायचं असेल तर मी अजून तिसरा ड्रेस घालेन.
बरोबर. बरोबर. बरोबर.
समजलं? म्हणजे लग्नाला गेल जाताना मी जर हा ड्रेस घातला तर ते लग्न होणार नाही असं नाही, पण मला लोक म्हणतील अरे काय लग्नाला आलाय आणि असं साधा टी शर्ट आणि घालून आलाय.
हां. <laughs> बरोबर साहेब.
तर हे रूल्स त्यांनी बनवले. आणि चौथा जो माणूस आहे, चौथी जे माणूस नाही म्हणणार मी, ऑर्गनायझेशन आहे की जी रूल बनवते, ती तुम्ही स्वतः.
आई गं! क्या बात!
आणि स्वतःने जे बनवलेले रूल्स आहेत ते जर तुम्ही मोडले तर तुम्हाला पनिशमेंट काही नाही. ह्या ती ह्या तिघांचे रूल मोडले ना तर तुम्हाला पनिशमेंट आहे की सरकार तुम्हाला
पनिशमेंट करू शकतो, दंड करू शकतो.
चलन कापतात रेड सिग्नल तोडला तर.
बरोबर.
स्टेट बँक तुम्हाला सांगतं तीन तीनदा लेट झालं कॅ कॅज्युअल लिव्ह घ्या.
कॅज्युअल लीव्ह.
सोसायटीमध्ये तर म्हणजे इंटरकास्ट मॅरेज केल्यावरती लोकांना मारलेलं तुम्ही बघितलं हो की नाही?
आपण बघितलंय.
नाहीतर लोकं शिथू करतात, हसतात, काहीतरी करतात.
हां.
तुम्ही जर स्वतःचे रूल तोडले ना तर तुम्हाला बोलणारं कोणी नाही आहे.
हं. हां.
तुम्ही फक्त स्वतःला स्वतःचा कॉन्फिडन्स त्यांनी कमी करता.
क्या बात है!
आणि मला जर सगळ्यात फार किमतीची गोष्ट एस एस बीमध्ये काय असेल तर तो कॉन्फिडन्स.
क्या बात है साहेब! क्या बात है!
तर एकतर तो कॉन्फिडन्स येतो तुम्ही खरं बोलून, दुसरा कॉन्फिडन्स असतो सगळं सगळे रूल पाळून.
नियम
मी जर कुठच्याही ट्रेन पकडायला पाच मिनटं लवकर पोचलो तर मी मला कॉन्फिडन्स असतो. जेव्हा मी ग्रीन सिग्नलला पुढे जातो आणि पुढे पोलीस दिसला तरी मला कॉन्फिडन्स असतो, हा काय नाही बोलणार. मी जेव्हा कॉलेजमध्ये जातो तेव्हा मी पाच मिनटं आधी गेल्यावरती मला माहिती आहे की हे टीचर काही बोलणार, मला कॉन्फिडन्स येतो.
बरोबर.
खरं बोलल्यावरती कॉन्फिडन्स येतो, रूल पाळल्यावरती कॉन्फिडन्स येतो. तिसरी गोष्ट कॉन्फिडन्स येण्यासाठी आहे म्हणजे नॉलेज, वाचन. पिक्चर बघा, टी व्हीवरती बातम्या बघा, टी व्हीवरचे प्रोग्राम्स बघा. वेळ फुकट घालवण्यासाठी नाही, त्यातनं काय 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 घेण्यासाठी. यूट्यूबमध्ये चांगल्या गोष्टी असतात, पण यूट्यूबमधूनच बातम्या बघायला पाहिजे असं नाही. टी व्हीवरती बातम्या बघा. टी व्हीवरती तुम्ही जेव्हा बातम्या बघता तेव्हा दहा चॅनल्स आहेत, दहा चॅनलमध्ये दहा प्रकारे लोकं आपापले विचार मांडत असतात. तुम्हाला दहा विचार कळतात. तुम्ही यूट्यूबवर बघितल्यावर कदाचित तुम्हाला एकच विचार कळतो किंवा बातमी कळते. तुम्हाला बातमीशी काय करायचं आहे, तुम्हाला त्या विचारांशी हे आहे. मग ह्यातला कुठचा विचार चांगला, कुठचा विचार वाईट, हा चॉईस आपण करू शकतो आणि आपले विचार आपण आपल्या व्हॅल्यूजवरती आधारित बनवू शकतो.
बरोबर.
ही तिसरी गोष्ट झाली. चौथी गोष्ट एस एस बी जर क्लिअर करायचं असेल त्याच्यासाठी की ग्रॅटिट्यूड, म्हणजे त्याला मराठीत काय म्हणायचं की दुसऱ्यांचे उपकार हे जाणण्याचे प्रयत्न करा. जगामध्ये जगामध्ये कशाला, दिवसात तुम्ही जर आज विचार केला की मी सकाळपासून आत्तापर्यंत किती लोकांमुळे आज आता मी असे जे बसलेलो आहे इथे, किती लोकांमुळे हे शक्य झाले. म्हणजे त्याच्यामध्ये सकाळी माझ्या बायकोने मला ब्रेकफास्ट दिला तिथपासून ते घर माझं कुठच्या तरी बाईने येऊन साफ केलं त्याच्यापासून ते माझ्या गाडीत पेट्रोल भरणाऱ्यापासून ते तुम्ही मला भेटला, तुम तुमच्यापासून इतक्या लोकांना मी thanks due आहे, त्यांना ते thanks द्या. कारण काय होतं की तुम्ही त्यांना thanks दिल्यावरती तुमची पॉझिटिव्हिटी तर वाढतेच, पण त्यांची पॉझिटिव्हिटीही वाढते. आणि पॉझिटिव्हिटी आणि कॉन्फिडन्स यांचा एक दुसऱ्याशी गहन संबंध आहे.
कनेक्शनच. बरोबर.
आणि दुसरं म्हणजे नॉलेज तर मी सांगितलंच की जसं रामदास स्वामींनी सांगितलं आहे की दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे.
क्या बात. दिसा.
हे जर तुम्ही ह्या पाच गोष्टी केल्यात एस एस बीच्या दोन वर्ष आधी, पाच वर्ष आधी, एस एस बीमध्ये काहीच नाही आहे.
<laughs>
एस एस बी ही सगळ्यात सोपी गोष्ट क्लिअर करायला.
क्या बात आहे साहेब, फार मोठ्या गोष्टी बोलला. नवीन पिढी जी जरा व्यसनामध्ये आता ती गुंतलेली आहे त्याच्याबद्दल आपलं मत काय आहे साहेब? नवीन पिढी जरा मोबाईलच्या व्यसनामध्ये आहे, बाहेरच्या प्रेमाच्या व्यसनामध्ये आहे, ह्यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे? ते करावं का करू नये, आणि केलं तर कशा पद्धतीने करावं, कुठं मर्यादा ठेवाव्या त्यांनी?
म्हणजे व्यसनाचं असं आहे की व्यसन हे माणसाला असावं,
बर,
पण कसलं व्यसन असावं ह्याचा बरोबर माणसाने विचार केला पाहिजे.
विचार करा.
मला वाचनाचं व्यसन असणं फार चांगलं आहे.
<laughs> बरोबर
हां, मला फिजिकल फिटनेसचं व्यसन असावं.
बरोबर.
रोज सकाळी न चुकता मी सहा वाजता उठून धावायला, चालायला आपापल्या वयाप्रमाणे जाणं हे व्यसन पाहिजे मला.
गेलं.
समजलं? जर चार दिवस मी वाचन नाही केलं तर मला अशा काहीतरी म्हणजे मनातून शांती मिळत नाही असं व्हावं. किंवा ज्यांना अध्यात्माचा हे आहे त्यांनी अध्यात्माकडे जावं. व्यसन म्हणजे दारूच प्यायला, हे ह्या सगळ्या गोष्टी माणूस वेळ वेळ घालवण्यासाठी वापरतो. आणि त्याची मग एक संकल्पना होते की नाही, मी जर सिगरेट पिली तर माझं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. ह्या चुकीच्या कल्पना आहेत सगळ्या. चुकीच्या कल्पना आमच्या मनात गेलेल्या आहेत. ह्या सगळ्या संगतीमुळे होतात. हे सगळे एन्व्हायरमेंटल इफेक्ट्स आहेत. समजलं? मी जर अशा एन्व्हायरमेंटमध्ये वाढलो आहे की जिकडे मी दारू नाही बघितली, मी सिगरेट नाही बघितली, तर मी पुढे सिगरेट पिणार नाही.
बरोबर बरोबर.
पण ज्या ज्या एन्व्हायरमेंटमध्ये मला ते करणारी लोकं सापडतात तिथे मी त्या करायला लागतो. मग एक आईबाप म्हणून आमची एक फार मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते की आपल्या मुलाला अशा एन्व्हायरमेंटमध्ये, अशा संगतीत ठेवावं की अशी व्यसनं लागणार नाही.
बरोबर साहेब.
सो व्यसन हे आपल्या प्रत्येक गोष्टीचा एक आपला चॉईस असतो. एक फरक आहे जनावरांमध्ये आणि माणसांमध्ये.
बरोबर साहेब.
जनावरं दोन तीन गोष्टी करतात, झोपणं, खाणं आणि रिप्रोडक्शन.
हं. हं. बरोबर.
पण ह्याच्या व्यतिरिक्त माणूस हा जेव्हा आहे तेव्हा तो एक सेल्फ अवेअरनेस त्याला असतो, त्याला कॉन्शियसनेस असतो, त्याला बऱ्या वाईटाची एक कल्पना असते. तो तुम्ही कधी व्हेजिटेरियन वाघ बघितला आहे का?
नाही साहेब.
नॉनव्हेज गाय बघितली आहे का?
नाही साहेब.
हां, नाही ना.
नाही.
पण तुम्ही व्हेजिटेरियन माणूस आणि व्हेजिटेरि नॉन व्हेजिटेरियन माणूस बघितला आहे.
बघितलं साहेब.
तुम्ही दारू पिणारा माणूस बघितला आहे, दारू न पिणारा माणूस बघितला आहे. असं तुम्हाला प्राण्यांमध्ये नाही सापडतं, असं तुम्हाला माणसांमध्ये सापडतं सापडतं. कारण काय, मी माझा चॉईस करू शकतो.
बरोबर आहे साहेब.
म्हणून मी कुठच्याही सर्कमस्टान्सेसमध्ये माझा चॉईस करतो की मी हे करावं की नाही करावं. मला आज कोणी सांगितलं की बाबा पन्नास लाखाची लाच घे म्हणून, तर केवळ मी बाबा ठीक आहे एका गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये आहे जिकडे लाच घातली जाते म्हणून मी ही लाच घ्यावी असा काही माझ्यावरती हे नसतो. मी चॉईस करू शकतो की मला नको म्हणून. अशी माणसं आहेत जगामध्ये, समजलं की ज्यांनी त्या क्षेत्रात असूनसुद्धा, पाण्यात असूनसुद्धा सुखे राहिलेले आहेत.
आहेत आहेत साहेब. होय होय साहेब.
समजलं? तर ही जी गुणवत्ता आहे किंवा ही जी कुवत आहे ही फक्त मनुष्यामध्ये आहे.
क्या बात है, क्या बात है.
तेव्हा अमुक एक वयामध्ये आपला फोकस काय आहे, आपल्याला अमुक एक गोष्ट करायची आहे, मग त्याच्यासाठी मला हे व्यसन जोडून उपयोगी नाही हा विचार मी करायला पाहिजे.
बरोबर आहे. आता तुम्ही एस एस बीचे, आता तुमचे विद्यार्थी रिटायरमेंट नंतर जे तुम्ही एस एस बीचं ट्रेनिंग दिलं मुलांना, काही असे किती विद्यार्थी साहेब घडले आतापर्यंत? तुम्ही पुण्यामध्ये आता ट्रेनिंग देताय मुलांना.
बघा, माझं जे ट्रेनिंग आहे ते एक असं एक कॅप्सूल आहे सात आठ दिवसाचं.
हां. हो.
त्याच्यामध्ये मी जी एस एस बीच्या तीन बेसिकली टॅक्टिक्स आहेत, ते म्हणजे तीन टेक्निक्स ज्या आहेत त्याच्याबद्दल सांगतो आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपण उत्तरं द्यायला पाहिजेत वगैरे, किंवा कशा प्रकारे आपलं वागणूक तिकडे वर्तणूक पाहिजे ते सांगतो. आणि अशी मी साधारण आतापर्यंत एक शंभर एक मुलं माझ्या हातून गेली असतील इंडिव्हिज्युअली.
हां,
बाकी मी कुठच्या तरी एका इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनिंग देतो, ती गोष्ट वेगळी, ते मी फक्त तिकडे इंटरव्ह्यूचं जाऊन ट्रेनिंग देतो.
बरोबर.
पण हे माझे जे आहेत त्याच्यामध्ये मी सांगेन की साधारण वीस टक्के म्हणजे साधारण वीस एक लोकं माझी शंभरापैकी सिलेक्ट झालेली आहेत.
ऑफिसर झाले. क्या बात आहे, क्या बात आहे. फार मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही ज्ञान दिलेले लोक आज देशाची सेवा करताना तुम्ही स्वतः देशाची सेवा करून आलेला आहे. तुम्ही आज माझ्याबरोबर मुलाखत करत असताना, आज लोकांच्या पुढे आपले विचार मांडत असताना साहेब, मी भाग्यशाली समजतो की गेली तेवीस वर्षापूर्वी तुम्हाला मी भेटलो आणि तुमच्याच तालमीत मी तयार झालो. मी सुद्धा एक छोटा दगड होतो आणि आज तुमच्या पुढे बसलोय, हे मी माझं भाग्य समजतो. आणि आज तुम्ही जे संदेश दिला हा आध्यात्मिक संदेश पण आहे आणि भविष्यात फार मोठं होण्याचा संदेश पण आहे. आणि खेडेगावातला मुलगा सुद्धा ऑफिसर होऊ शकतो, राष्ट्रपती भवनमध्ये जाऊ शकतो, ह्याचं एक उदाहरण साहेबांनी चांगल्या पद्धतीने दिलं. कारण ग्रामीण भागामध्ये शिक्षण करून अकरावीपर्यंत मराठी मीडियमला राहून ऑफिसर बनून ब्रिगेडियर या रँकपर्यंत पोहोचणं ही फार मोठी उपलब्धी साहेबांनी प्राप्त केलेली आहे. अशा व्यक्तिमत्वाजवळ आपण आलो आणि आज त्यांनी एक चांगली मुलाखत दिली आणि लोकांच्या पुढे आपले विचार मांडले आणि लोकांना एक भविष्यात ऊर्जा शंभर टक्के मिळेल एवढं मी सांगतो आणि मी इथंच थांबतो. नमस्कार साहेब.
नमस्कार.